काल जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं पोखरापूर गटातून इच्छुक असलेले उमेदवार पैलवान समाधान पाटील यांनी पोखरापूर या गावातील धनगर समाजाकडून एक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीत इच्छुक उमेदवार पैलवान समाधान पाटील यांना देखील आमंत्रित केलं होतं. जिल्हा परिषदेच्या मैदानात देखील आपणच कुस्तीच्या आखाड्याप्रमाणे गाजवावं आणि विरोधक असलेल्या उमेदवारांना चितपट करावं अशी इच्छा पोखरापूर गावातील धनगर बांधवांनी व्यक्त केली. यावेळी स्थानिक धनगर बांधवांनी पैलवान समाधान पाटील यांचा सन्मान करत जनतेची सेवा करावी, शेवटच्या श्वासापर्यंत करावी अशी देखील भावना बोलून दाखवली. तर पैलवान समाधान पाटील यांनी देखील स्थानिक बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेत येणाऱ्या काळात ते देखील सोडवण्याचा मानस असल्याचं आवर्जून सांगितलं.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज पोखरापूर जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील जे माझ्यावर प्रेम करणारी जी काय मान्यवर मंडळी व गेल्या 5 वर्षापासून मी ह्या जिल्हा परिषद गटच नव्हे तर पूर्ण तालुका असेल, ह्या तालुक्यातील बरेचशा गावात जे काही छोट्या मोठ्या अडचणी होत्या ते मी माझ्या स्तरावर सोडवण्याचं उत्तम प्रकारे काम केलं होतं. त्याची एक पोचपावती म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषदला मी उमेदवारी मागावी व जिल्हा परिषद निवडणूक लढवावी या हेतूने बऱ्याच जिल्हा परिषद गटातील जे गावं होती त्यातील बरेच मान्यवर मला फोनद्वारे किंवा समक्ष भेटून त्यांच्या मनातील एक इच्छा व्यक्त करत होते की पहिलवान तुम्ही जिल्हा परिषदला उभारलं पाहिजे, आरक्षण पण OBC आहे. मग कुठंतरी असं वाटतं की बाबा आपला जन्म एक कुठंतरी एक देणं आहे, ते कुठंतरी आपण गोरगरिबांचा विकास करून पूर्ण केलं पाहिजे. ह्या उद्देशाने आज मी भारतीय जनता पक्ष व या मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते राजेंजी मालक पाटील यांच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी ह्या झेडपी गटातील बऱ्याचशा मान्यवरांसोबत उमेदवारी मागण्यासाठी गेले असताना तेथे राजन मालकांनी मला एक शब्द दिला की तुमचं काम चांगलं आहे, ह्या जिल्हा परिषद गटातील बरेचशा लोकांची मागणी आहे की तुमच्यासारखा एक नौका उमेदवार कुठेतरी निवडून आला पाहिजे व सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी धावला पाहिजे. या हेतूने मालकांनीही मला एक शब्द दिला की तुम्ही येणाऱ्या काळात उमेदवार असाल आणि आज गेल्यानंतर मालकाने एक मला शाबासकी दिली की तुम्ही कामाला लागा, तुमची वेळ चांगली आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला 100% उमेदवारी मिळेल. पण पक्षाचा काही प्रोटोकॉल असल्यामुळे त्यांनाही माझी उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर करता आली नाही. तर त्या अनुषंगाने मला आज पोखरापूर गावातील धनगरवाडा येथे मोठ्या आनंदाने व उत्साहाने मला बोलवलं की बाबा कुठेतरी एक पाहुणा लागत असेल, कुठं भावकी लागत असेल किंवा एक ह्याहीपेक्षा पुढे जाऊन एक नौका तरुण आहे, जसा कुस्तीत तो भारतात हिंद केसरी झाला तसा कुठेतरी आपल्या तालुक्यात सर्वसामान्यांना न्याय देऊ शकेल किंवा एखाद्या वाड्या वस्तीवर कुठं पाण्याचा प्रश्न असेल, कुठं विजेचा प्रश्न असेल, कुठं कोणावर अन्याय होत असेल, त्याला कुठेतरी छातीठोकपणे सामोरे जात असेल, ह्या हेतूने आज मला ह्या धनगरवाडा या वस्तीत बोलवलं. एक मनाला आनंद होतो की आज सर्वच वडीलधारी मंडळी आहेत, ग्रामपंचायतचे कोणी पदं भोगलेले आहेत, कोण चालू पदावर आहे, युवक आहेत, माझ्या माता आहेत, बहिणी आहेत. एक असं वाटतं की कुठेतरी माझी पण त्यांच्या मनात कुठेतरी जागा झालेली आहे. जागा ह्यासाठी झालेली आहे की कुठेतरी माझा विकास बघून, माझं नाव ऐकून एक कुठेतरी कुस्तीतल्या वैयक्तिक खेळात आज तालुका नाही, जिल्हा नाही, राज्य नाही, आज भारतात नंबर 1चा पैलवान आहे म्हणून कुठेतरी एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघतेत आणि विकासालाही कुठेतरी एक चांगलं वळण देईल ह्या हेतूने माझ्याकडे बघतात, म्हणून आज एवढी गर्दी झाली. मला एकच सांगायचं आहे, मी काही कुठला वक्ता नाही किंवा कुठला राजकारणी नाही. मी एक इथे जमलेल्या सर्वसाधारण घरातील मी एक असाच एक शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला मुलगा आहे. पण माझा परिवार गेल्या 3 पिढ्यापासून एकत्र आहे. मी त्या संस्कारात वाढलेला मुलगा आहे आणि एक मनाशी एक जिद्द होती की कुठेतरी आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण एक स्वतःत ऊर्जा तयार केली पाहिजे. एक ती कुठेतरी मनात एक अपेक्षा बाळगून आज मी हिंदकेसरीसारख्या पदावर गेलो. पण ज्या पदावर गेल्यानंतर शासकीय नोकरी मिळते त्या नोकरीपासून मला वंचित ठेवण्यासाठी काही पुढाऱ्यांनी प्रयत्न केलं, त्या प्रयत्नाला त्यांना यश आलं. मी आज एका शासकीय नोकरीपासून दूर राहिलो, पण एक मनात अशी खंत निर्माण झाली की आज हे हत्तीसारखं शरीर असताना सुद्धा आपल्यावर अन्याय होऊ शकतो, तर गावगाड्यातील गल्लीबोळातील जनतेवर अन्याय करणारी मंडळी असणार आहे इथं. त्यामुळे असं वाटलं की कुठेतरी बाबा आपण ही जे सेवा केली पाहिजे त्या सेवेतून त्यांना न्याय दिला पाहिजे. आज त्यासाठीच इथं उभं राहून मी भाषण करतोय की याही पुढच्या काळात ही धनगर गल्ली असेल किंवा पूर्ण पोखरापूर असेल किंवा जिल्हा परिषद गटाला असेल व याहीपेक्षा तालुका असेल, जे जे माझ्या डोळ्याला अन्याय दिसतोय त्याच्या पाठीमागे मी उभा राहायचं 100% काम करेन. आज तुमच्या नगरीत मला बोलवून जे तुम्ही खंत व्यक्त करताय की बाबा आमच्या खूप अडीअडचणी आहेत, पण मी सर्वांच्या साक्षीने सांगतो, मी ही धनच्या राजाचा तलवारीचा मानकरी आहे, त्याच्या साक्षीने सांगतो की जे काही तुमच्या अडीअडचणी असतील, मी पदावर असेल नसेल पण 100% मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. आजपर्यंत असा कुठलाच टाईम आला नाही की मला की कुठली माझ्याकडे अडचण आली आणि ती माझ्याकडून सुटली नाही. कारण माझं पदच असं आहे की मी एखाद्या अधिकाऱ्याच्या जर दाराला गेलो तर त्या अधिकाऱ्याने मला टीव्हीवर पाहिलेलं असतंय, पण साक्षात समोर गेलो तर तो अधिकारी अक्षरशः चक्क स्वतः स्वप्नात आहे की साक्षात समाधान पाटील समोर आले आहेत हे त्याला काही सेकंद उमजत नाही. कारण एवढी जर खेळातील मोठी व्यक्ती माझ्या दाराला येत असेल तर त्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तो स्वतः एक मनातून एक ऊर्जा तयार करून माझ्यासोबत उभा राहतो. आज तुमच्या गावातील बरेचसे अडचणी असतील, मी नावं घेणार नाही संतोष शेठ, पण ह्यांना काही जणांना माहीत आहे किंवा काही जणांना माहीत नाही, पण गेल्या 3 वर्षापासून तुमच्या गावातील कमीत कमी 16 ते 17 अडचणी अशा काही की गेल्या 20 वर्षापासून त्या अडचणी कोणाला सुटल्या नव्हत्या, पण मी स्वतःच्या गाडीत बसून नेऊन त्या अडचणी दूर केल्या आहेत. याही पुढे अशाच अडचणी सोडवत राहीन. कोणाचा विजेचा प्रश्न असेल, कोणाचा रस्त्याचा प्रश्न असेल, कोणाचा लाईटीचा प्रश्न असेल, याही पुढे जाऊन कुठल्या शासकीय विभागात जरी कुठला प्रश्न थांबलेला असेल तर ती सोडवण्याचं काम मी निश्चित पूर्ण करेन. मला आज तुम्ही इथं बोलवलं, माझा सत्कार केला, येणाऱ्या जिल्हा परिषदला उमेदवारी माझी जाहीर होईल, त्या अनुषंगाने तुम्ही मला ॲडव्हान्समध्येच मताचं एक कुठेतरी एक गाठोडं तयार केलं. आपल्या जर धनगर भाषेत बोलायचं तर एक गाठोडं, एक तुम्ही जसं पैशाचं गाठोडं तयार करता तसं माझ्यासाठी एक मताचं गाठोडं तयार केलं हे दिसतंय इथं. त्या रूपानं मीही कुठेतरी त्याची परतफेड म्हणून तुमची येणाऱ्या 5 वर्षात सेवा करत राहीन. असंच माझ्यावर तुम्ही प्रेम दाखवत राहा, मीही तुमची सेवा करत राहीन, एवढंच बोलतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.